युवराज कोळी नाव आहे त्याचं.
हे शिवसेनेचा एक उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी 8 वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते, परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केली गेली.
आता 8 वाजता सकाळी ते हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.
काय दुःख नाही दिलं रे देवा.
आहे गाव कोणतं तुमचं आणि काय?
गाव कानसवाडे, शिवार कानसवाडा. मयताचं नाव युवराज सोपान कोळी. भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांच्या पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं तेव्हा त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा, त्यांनी बा तिन्ही बापले करून यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं?
तर ते आता आपण
जेवणावर असेल.
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं, मी शेतात झालो.
काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच.
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मदती ते सर्व शेतकरी आले ना तिथं. मी सुद्धा बैलगाडा सोडून पडून गेलो तिथे.
त्यांचं मर्डर, त्यांना 302 व्हायला पाहिजे त्यांचं.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे.
फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं.
देशमुख सारखं असंच होतं परत.
इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरेत हलणार नाही इथून. जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणते मंत्री ते पाहू पुढे जायचे काय आता.
आपण कोण त्यांचे जे मयत
जे चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
8, 8:15ची घटना आहे.
तुमचं नाव काय?
महेंद्र दौलत कोळी, राहणार कानसवाडा.
जात आहे नक्की काय?
बुवा, युवराज त्याच्या शेतात होता.
युवराज?
युवराज सोपान कोळी. आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले. भरत हॉटेलवाले तिघी बापले काही त्यांना मारलं बा कानसवाडे शहरात.
कशावरून वाद होता?
कशावरून बुवा, गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फांगाले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने गेले, घाव मारले बा.
काय होते घाव?
घाव चापर होता, काही एक चाकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा.
मग वाचवायला सोडवायला कोणी आला नाही त्यांना मारताना?
बुवा, त्यानं जीव दिला नाही बुवा त्यांना.
किती जणांनी मारला?
तीन जणांना.
तू बोलतो का?
कारण काही समोर आहे त्याच्यामध्ये की कशामुळे मारला असं काही?
हे वादविवादच असेल बुवा त्यांचा, काही जेवणाला जायला होता हॉटेलमध्ये, त्यांनी संध्याकाळी भानगड होती त्यांची.
राजकीय काही वाद होता?
नाही, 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 तसं काही.
हे काय करायचे, सरपंच होते का?
हा, माजी सरपंच होते, उपसरपंच होते.
कोणत्या गावचे?
कानसवाडा.
बर बर. म्हणजे कारण काही की समोर आलं नाही कशामुळे मारलं?
हा.
कोणी मारलं, त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय, तिघी बापले काय.
तुमचं नाव काय?
शन्नू उदो कोळी.
तुम्ही कोण आहेत जे वारले त्यांचे?
चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
सकाळी 8 वाजेपर्यंत.